पैठण तालुक्यातील पाडळी गाजीपूर शिवारात शेतीमध्ये पिकाला पाणी भरत असताना विद्युत शॉक लागल्याने शेतकऱ्याचा मृत्यू झाला. सविस्तर माहिती अशी, पाडळी येथील नवनाथ साहेबराव हुड वय 34 राहणार पाडळी यांचा चुलत भाऊ यांनी दिनांक 14 गुरुवार रोजी रात्री बिडकीन पोलीस ठाण्यात येऊन तक्रारीत म्हटले आहे की अंकुश दामोदर हुड वय 47 राहणार पाडळी तालुका पैठण हे 4 मार्च रोजी सकाळी 7:45च्या दरम्यान शेतीमालक जयकिसन बलदवा यांची पाडळी शिवारातील शेती बटाईने करून पोट भरत होता. या शेतात गहू पिकाला सकाळी पाणी भरण्यासाठी गेले असता विद्युत तारेचा शॉक लागल्याने यामध्ये अंकुश दामोदर हुड यांचा मृत्यू झाला. गट नंबर 33-3 मधून महावितरणाची 11 kV विद्युत लाईन ही मागील 2 वर्षांपूर्वी अर्धवट काम झाले असून सहाय्यक उपअभियंता अजय ठेंगणे, वायरमन कृष्णा शेळके, भगवान बोंबले, ठेकेदार विठ्ठल चव्हाण यांनी सदर लाईनचे काम करताना 2 पोल दरम्यान नियमाप्रमाणे 200 फूट अंतर ठेवणे आवश्यक होते, परंतु त्यांनी सदर कामामध्ये पैसे वाचवण्यासाठी व दिलेल्या कमी भावांमध्ये अर्धवट काम ठेवले. या गटामध्ये 2 पोल दरम्यान 400 फूट अंतर ठेवले. तार 4 फुटांवर असल्यामुळे हा अपघात घडला. या तारेविषयी बटाईदार अंकुश हुड यांनी शेतीमालक जयकिसन बलदवा यांना वेळोवेळी याविषयी माहिती दिली होती. शेतीमालक यांनी संबंधित अधिकारी यांना पोल बसवण्याबाबत वेळोवेळी फक्त तोंडी मागणी केली होती. संबंधित अधिकारी, ठेकेदार, वायरमन आणि जमीन मालक जयकिसन बलदवा यांनी याकडे दुर्लक्ष केल्याने बटाईदार असलेल्या शेतकऱ्याला आपला जीव गमवावा लागला. 15 मार्च रोजी सहाय्यक इंजिनियर अजय ठेंगणे, वायरमन कृष्णा शेळके, भगवान बोंबले, ठेकेदार विठ्ठल चव्हाण असे मरणास कारणीभूत असलेल्यांवर बिडकीन पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.